नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय नितीन सावंत यांच्या ठाकरे गटासंदर्भामध्ये. ठाकरे गटामध्ये सध्या मॅरेथॉन बैठका ज्या सुरू झालेल्या, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल किंवा ग्रामपंचायत निवडणुकीच्या संदर्भात या बैठकीला बाबू घारे, उत्तम कोळंबे तालुका अध्यक्ष म्हणून अधूनमधून नितीन सावंत हे हजेरी लावत असतात. त्यामुळे अधूनमधून हा खूप महत्त्वाचा शब्द आहे. त्यामुळे नितीन सावंत काही ठिकाणी बैठकीला हजर असतात, काही ठिकाणी नसतात. मात्र आपण शिवसैनिकांची चर्चा जी आहे ती आपण विकासनामावर नोंदवतोय, रेकॉर्डवर करतोय. मूळ मुद्दा असा आहे की नितीन सावंत यांचे जे शिवसैनिक आहेत, अर्थात ठाकरे गटांचे जे शिवसैनिक आहेत, त्यांचं म्हणणं असं आहे की युतीचा निर्णय तातडीने घ्यावा, सुधाकर घारेंसोबत आपण गेलं पाहिजे, सुधाभाऊंसोबत आपण निवडणुकीच्या निमित्ताने पुन्हा एकदा त्यांच्यासोबत युती केली गेली पाहिजे. कर्जतच्या राजकारणामध्ये ठाकरे गटाची पण ताकद आहे, अजित पवार गटाची ताकद आहे. त्यामुळे शिवसैनिकांचं असं म्हणणं आहे की सुधाभाऊंसोबत युती केली पाहिजे या बैठकीमध्ये, किंवा शिवसैनिक जे आहेत ते म्हणताना दिसून येते. त्यामुळे कर्जतच्या राजकारणामध्ये सुधा घारेंची ताकद पुन्हा एकदा ठाकरे गट सोबत आला तर त्यांची वाढू शकतो. त्यामुळे इकडे शिंदेची शिवसेनेसोबत युती होऊ शकत नाही, भाजपासोबत युती होऊ शकत नाही, कारण तिकडे सुरेश लाड आहेत. त्यामुळे भाजपामधला एक गट जो आहे तो सुद्धा काही प्रमाणात सुधा घारेंच्या पाठीमागून जो आहे सोबत आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे कर्जतच्या राजकारणामध्ये जर बोलायचं असेल तर शिवसैनिकांचं म्हणणं असं की सुधाभाऊ सोबत गेलं पाहिजे, सुधाकर घारेंसोबत युती केली गेली पाहिजे, अशी भूमिका जी आहे शिवसैनिक व्यक्त करतायत. त्यामुळे आगामी काळामध्ये आता नितीन सावंत काय करणार हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. ती काय भूमिका घेत आहेत, कारण ते सध्या कर्जत तालुक्याचे नेतृत्व सध्या ते त्यांच्यासोबत आहे. मात्र अशा वेळेला जर आपण ठाकरे गटासंदर्भामध्ये भूमिका घेतली, सध्या बाबू घारे, उत्तम कोळंबे पक्षाची धुरा सांभाळत दिसून येत आहे. नितीन सावंत अधूनमधून हजेरी लावत असले तर त्यांनी पक्ष संघटनेकडे लक्ष देणे आवश्यक आहे. राजकारणामध्ये पराभूत झाला असला तरी राजकारण पराभूत होऊन सुद्धा पुन्हा एकदा निवडणुकीच्या कामाला लागलं गेलं पाहिजे, कारण निवडणुकीमध्ये हार होत राहते, जे पराभूत निवडणूक हे सगळं समीकरण असतं, त्याच्यामध्ये त्या जोश उत्साहाने घेऊन निवडणूक लढवली गेली पाहिजे, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. तसं नितीन सावंतांनी एका योग्य काळी जर भूमिका घेतली असती कदाचित ती आज कर्जतला अच्छे दिन आले असते शिवसैनिकांना. अर्थात त्यांची त्यावेळेची काही भूमिका असू शकते, हा एक महत्त्वाचा मुद्दा होता. त्यामुळे आता सध्या ठाकरे गटाने अजित पवार गटाला युती करावी लागेल भविष्यामध्ये, कारण अजित पवार गट जरी स्वबळावर लढले तरी शेवटी एक सोबतीला मित्रपक्ष असणं आवश्यक आहे, नाहीतर स्वबळावरचा नारा सुद्धा, कारण शिंदे गट किंवा भाजप ही युती होऊ शकते, कारण शेवटी घारेंना रोखायचं असेल तर हे दोघं एकत्र येणार, हा एक महत्त्वाचा आहे. मग ठाकरे गटाकडे कोणच नेता नाही, काँग्रेस नाहीये, राष्ट्रवादी नाहीये शरद पवार गटाची, मग अशा वेळेला नितीन सावंतांना सुधाकर घारेंना घेतल्याशिवाय पर्याय नाहीये, हा एक महत्त्वाचा शिवसैनिक असं म्हणतायत. त्यामुळे मूळ मुद्दा असा आहे की आता ठाकरे गटाने योग्य ती भूमिका उचलली पाहिजे. राहिला तो पक्ष, राहिलेले शिवसैनिक पुन्हा कुठं जोश उत्साह निर्माण करून ज्यांना संधी द्यायला अपेक्षित तरुण एक फळी निर्माण करणं अपेक्षित आहे, आता ते किती फळी निर्माण करतात हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे नितीन सावंतांनी जर विधानसभा निवडणुकीत योग्य भूमिका घेतली असती असं शिवसैनिकांचं म्हणणं आहे, तर आज कर्जतचं चित्र जे आहे ते वेगळं झालं असतं. राजकारणामध्ये तो अनेक जे आहेत आपण पाहू शकतात, आदित्य ठाकरेंच्या मतदारसंघात सुनील शिंदेने माघार घेतली, तिकडे सचिन अहिर यांनी सुद्धा त्यावेळेला माघार घेतली होती अनेक निवडणुकीमध्ये. लालबाग राजे संदर्भामध्ये जे साळवे आहेत त्यांनी सुद्धा ते अजय चौधरी यांच्या विरोधामध्ये त्यांनी सुद्धा माघार घेतली. हा एक निवडणुकी संदर्भ असतो, त्यामुळे त्यावेळेला घारेंना आणि नितीन सावंतांना योग्य ती भूमिका घेता आली नाहीये. त्यामुळे अजित पवार गटाचं आणि ठाकरे गटाचं जे आहे ते मोठं राजकीय नुकसान झालेलं दिसून येते. दोघांनी एकत्र योग्य योग्य भूमिका घेतली असती, दोघांनी आमदार व्हायचं होतं, पण दोघांपैकी एक जर एक मध्यभागी काढलं असतं तर आज ही परिस्थिती कर्जत मतदारसंघात झाली नसती. महेंद्र थोरवेंचा त्यांना पराभूत करता आला असता. दोघांचा विरोधक जरी एक असला तरी ते पराभूत करता दिसून येत दिसून आले असते. धन्यवाद.